जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा यांच्या मान्यतेने व माननीय सन्माननीय अंकुशभाऊ गोरे युवा मंच खटाव आयोजित सातारा जिल्ह्याची 2025-26ची महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी. सातारा जिल्हा म्हटलं की क्रांतिकारकांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हटलं की शूरवीरांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हटलं की फौजींचा जिल्हा आणि सातारा जिल्हा म्हटलं की पैलवानांचा जिल्हा. या सातारा जिल्ह्याची महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी यमाई देवीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या ठिकाणी औंध नगरीत पार पडत आहे. औंध नगरीत संबंध सातारा जिल्ह्यातून अनेक कुस्तीगीर वस्ताद मंडळी उपस्थित राहणार आहेत. आपण नियोजन बघूया. एक तगडं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. माननीय सन्माननीय अंकुशभाऊ गोरे युवा मंच यांच्या वतीनं हे मॅट क्रमांक 1 आहे. या बाजूला बघूया, मॅट क्रमांक 2 या ठिकाणी टाकायचं चाललेलं आहे आणि आपण बघूयात या बाजूला स्वतः भाऊ उपस्थित आहेत. त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे, त्याचबरोबर निवेदक सर आहेत, आमचे मार्गदर्शक पवार सर आहेत. या ठिकाणी तगडं नियोजन, एक माती आखाडा, प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी देखील उपस्थितांच्यासाठी 2-3 गॅलऱ्या केलेल्या आहेत आणि अतिशय तगडं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि ही चाचणी या ठिकाणी वजनं पार पडलेली आहेत आणि ही चाचणी बरोबर दुपारच्या 3:30 वाजता भव्य दिव्य स्वरूपात चालू होणार आहेत. वजनं या ठिकाणी पार पडलेले आहेत. माती आखाडा देखील सज्ज झालेला आहे. जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता आपल्या समवेत माननीय सन्माननीय अंकुशभाऊ गोरे, त्याचबरोबर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि आपण भाऊंच्या बरोबर या ठिकाणी बोलतोय. भाऊ, तुम्ही आज यमाई देवीच्या पायथ्याशी या ठिकाणी औंधला जिल्हा कुस्तीगीर संघाची चाचणी घेतलेली आहे, तर नियोजन कशा पद्धतीत आहे?
खरं तर आज जिल्हा कुस्तीगीर संघ आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघ यांच्या वतीनं एक जिल्ह्याची चाचणी आम्ही इथं घेतलेली आहे. खरं तर आमच्या औंधसाठी आणि मानकटावसाठी हा बहुमान आहे आणि आमच्या इथल्या मातीसाठी माणसासाठी हा मोठा बहुमान आहे. आणि हे नियोजन तुम्ही आता बघताय कसं, मी माझं नियोजन कसं आहे मी नाही सांगणार, आमचे अध्यक्ष सांगतील की हे नियोजन कसं आहे आणि ह्याचा फायदा सातारा जिल्ह्यातील जे मल्ल आहेत, जे कुस्तीगीर आहेत, पैलवान आहेत त्यांना चांगली संधी आहे. इथं त्यांनी मेहनत करून इथं त्यांचं हे करून जिल्ह्यातून महाराष्ट्र केसरीला जाण्यासाठी त्यांना संधी आहे. आणि आमच्या मानखटावमधल्या जे महाराष्ट्र केसरी आहेत, सातारा जिल्ह्यातले जे महाराष्ट्र केसरी आहेत, हिंद केसरी आहेत, आबा पण आमच्या पलीकडे बसले, तर ह्या सर्वांची इथं उपस्थिती आहे. त्यामुळं या चाचणीच्या निमित्तानं ह्या जिल्ह्यामधील जे प्रतिष्ठित कुस्तीतले जे मेंटॉर आहेत ते सगळे आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना आम्हाला भेटणार आहेत. आणि ही संधी आम्हाला अध्यक्षांनी दिली त्याबद्दल अध्यक्षांचं धन्यवाद. आणि अध्यक्ष सांगतील की कशी व्यवस्था आज झालेली आहे. त्या निमित्ताने, या चाचणीच्या निमित्ताने मी सातारा जिल्ह्यातील सर्व कुस्तीगिरांना आणि नवीन पिढीला मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि आबांनी थोडं सांगावं की काय नियोजन झालेलं आहे.
जय महाराष्ट्र. आपण बघूयात या ठिकाणी मान खटावमध्ये ही सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाची प्रथमच चाचणी होते आणि या चाचणीचे सर्व धुरा सन्माननीय माननीय अंकुशभाऊ गोरे यांच्याकडे आहे. त्यांनीही आयोजित केलेली चाचणी आहे. सन्माननीय हिंदकेसरी संतोष वेताळ आबा या चाचणीविषयी सांगतायत.
नमस्ते. आज खऱ्या अर्थानं आनंद होतोय की मान खटावमध्ये पहिल्यांदा जिल्हा चाचणी आपल्या सातारा जिल्ह्याची होते. या साधारण 3 महिन्यापूर्वी माझी आणि अंकुश भाऊंची औंध येथे गेस्ट हाऊसला भेट झाली. भाऊंना मी म्हणले कुस्त्याचं मैदान तुम्ही घ्यावं अशी आमची पैलवानाच्या वतीने मी विनंती केली भाऊंना. आणि भाऊंची आणि माझ्या आयुष्यातली ती पहिलीच भेट होती. तर भाऊने लगेच होकार दिला. काय केलं पाहिजे सांगा मला. ते म्हणले अशाची म्हणलं जिल्हा चाचणी भाऊ तुम्ही घ्या, सर्व जिल्ह्यातील पैलवानांना यावं लागतं. तुमचं कुटुंबीय कुस्तीशी निगडीत असलेलं कुटुंब आहे. धनंजय काकांना आम्ही दोघांनी तिथूनच फोन केला. आदरणीय बापूदादा इथं आहेत, ते म्हणले आमचे अध्यक्ष आहेत, मी उपाध्यक्ष आहे आणि काका आमचे सरचिटणीस आहेत. भाऊनी ताबडतोब होकार दिला आणि आज जी ही रूप बघतोय ती खऱ्या अर्थानं आज मला वाटतं जेवढ्या जिल्हा चाचण्या सातारा जिल्ह्यात झाल्या असतील आत्तापर्यंत सगळ्यात उत्कृष्ट अशी जिल्हा चाचणी औंध या ठिकाणी भाऊंच्या रूपानं आज घेतलेली आहे. त्याबद्दल आम्हाला पैलवान म्हणून भाऊंचा खूप अभिमान आहे आणि असंच भाऊंनी कुस्तीसाठी झटावं आणि सातारा जिल्ह्यातील जे व्यावसायिक असतील, राजकारणातील लोक असतील, कुस्तीगीर असतील, जे जुनी कुस्तीतील लोक असतील, त्या सर्वांनी या स्पर्धेला बघण्यासाठी यावं. सर्व पैलवानांनी भाग घेतलेला आहे.
आणि अशीच कुस्तीची आपल्या सातारा जिल्ह्याची परंपरा अखंडित चालू ठेवावी या निमित्ताने मी शुभेच्छा देतो भावना.
सातारा जिल्हा चाचणीचं एक तगडं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि सर्व कुस्तीगीर गिरांना, वस्तादांना, कोचेसना, तांत्रिक अधिकाऱ्यांना जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा अध्यक्ष महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे, उपाध्यक्ष हिंदकेसरी संतोष वेताळाबा, सरचिटणीस धनंजय पाटील काका यांच्याकडून, त्याचबरोबर तांत्रिक प्रमुख अमोल साठे सर यांच्याकडून सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.